गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. निसर्गाचं काय चाललंय काय कळेना. थोडासा पाऊस पण शिवरला, आता थंडी पूर्ण गायब झाली, आता गरमी चालू झाली परत. काय खरं नाही आहे. हे बघा, आता रखरखायला सुरुवात झाली आहे परत. आणि काल काही ठिकाणी पाऊस पण झाला. सो इकडे आता सगळी गरमी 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 चालू झालेली आहे. चला, आपली डेली कामं चालू करूया. थोडंसं पाणी पण मारायचं, ते पण मारून घेतो. झाडांना पण पाणी घालायचं थोडंसं, ते पण घालून घेतो. आणि मग नाश्त्याचं बघतो. चला, काल हे एवढेच लावले, कारण का की याच्यावरती ना, म्हणजे आता ही भिंत सुटू नये म्हणून इथे होलपास मारायला लागतील इथे, जे इथे मला ड्रिल करून मारावे लागणार आहेत, कारण हा चिरा एवढा कडक आहे ना की जात नाही, त्याच्यामुळे ते ड्रिल करूनच आतमध्ये मारावं लागेल, म्हणून मी ते तसंच ठेवलं आहे. सो ड्रिल करून आज संध्याकाळी ड्रिल करून मारून टाकेन. आणि हा पाईप मी विचार करतो आहे नंतर जोडेन, इथून घेऊन बाहेर घेईन असा. सो ह्याच्यावरच ह्याचं काम झालं की ह्याच्यावरच फिटिंग करेन असा विचार करतो आहे, बघू. चला, सगळीकडे पाणी भरून झालं आहे, इथे इथे तिकडे तिथे सगळीकडे पाणी भरून झालं. आणि काल थोडीशी ना आळी केली, म्हणजे काय होतं आता पाणी सुकतं, तिकडे तर सावली असते, ती बघा पूर्ण सावली असते गडग्यामुळे, इथे ना ऊन असते. हे बघा, ही रोपं बोगनवेलीची वाळायला लागलेली, म्हणून तिथली जी माती काढली त्याने अशी छोटी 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 यांना आळी करून घेतली, कारण खाली कातळ आहे म्हणून भर टाकून आळी करावी लागली. म्हणजे जगतील ती जगते, त्यांना पाणी तसं कमी लागतं, काटेरी झाडं म्हटलं पाणी कमी लागतं, पण ती उशिरा लावलेली पावसात, त्यामुळे त्यांना जरा गरजेचं आहे. याला एक राहिलं, अंधार पडला त्याच्यामुळे याला राहिलं, तर याला करून घेईन आज. चला, आणि ह्या बघा आपल्या फुलांचा रोजचा बहर आहे. आता याच फुलांची झाडं विचार करतोय सगळीकडे व्यवस्थित लावायची. बघा छान फुलं फुलतात. ही अशीच तिथून अशी चालू करायची लावायला, अशी राऊंडने पूर्ण तिथपर्यंत अशी, आणि तिथून परत अशी, म्हणजे चारही बाजूनी ही फुलं, मध्ये लॉन आणि साईडून काहीतरी वेगळं असं करेन. हे आता भंगार काढलं आहे काढायला, आता भंगारवाला कधी गाडी दिसली भंगारवाल्याची तर देऊन टाकणार.
आणि हे बघा गुलाब आहेत, त्याला व्यवस्थित प्रॉपर ऊन आणि पाणी मिळाल्यावरती व्यवस्थित लागायला लागला. आता ह्याच्यातला रान काढायला लागणार आहे बघा, किती काढलं तरी हे रान परत परत येतच, ते काढावं लागणार आहे. यांना पण छोटी छोटी अळी करावी लागणार आहेत सगळ्यांनाच, कारण आता उन्हाळा बऱ्यापैकी चालू झालेला आहे, तर पाण्याची गरज लागणार आहे आता बऱ्यापैकी. हे बघा, हे बघा फुलपाखरू इथे येऊन बसलंय. काही दिवसाचं जगणं असतं पण किती आनंद सुख देऊन जातात हे बघा. अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. हल्ली ना वरती झाडं वगैरे असल्यामुळे ह्याच्यात पानांचा कचरा होतोय बऱ्यापैकी, त्याच्यामुळे हे बघा ह्याच्यात बारीक होल आहेत ना, त्याच्यात ते अडकतं, त्याच्यामुळे बघू आता हे मोठ्या होलचं लावायचा विचार करतोय तिथे. चला बदलून घेतो मी. हे बघा आता जसा मोठा लावला ना मोठ्या होलचा तसं व्यवस्थित फ्लो व्हायला लागला. आता हा प्रॉब्लेम चालू झाला आहेत, म्हणजे पक्षी आता पाणी सगळीकडचं कमी झालं आहे तर पक्षी येऊन आतमध्ये डुबतात. हे बघा पक्ष्यांची पिसं वगैरे तिथे पडायला लागलेत. आणि होय, डासांच्या अळ्या नाही आहेत, हे जे आतमध्ये आहेत ना मासे त्यांची करामत आहे. छोटी छोटी पिल्लं आहेत आतमध्ये. काय माहीत नक्की आता ही माशांची पिल्लं आहेत की बेडकांची आहेत, पण आहेत, पण हे मच्छरच्या अळ्या नाही आहेत. हे प्रॉपरली पोहत आहेत हे बघा मासे आहेत. म्हणजे आता मला काय करावं लागणार माहिती आहे, इथे अशा दोन स्टिक टाकायला लागणार आहेत, जेणेकरून त्या काय म्हणतात ते, किंवा अशी चारी बाजूने जाळी बसवावी लागणार आहे ॲल्युमिनियमची किंवा कुठची तरी प्लास्टिकची अशी, जेणेकरून त्याच्यावर पक्षी बसतील ह्या पाण्याखाली. कारण काय होते, पाण्याखाली बसायला त्यांना मिळत नाही आहे, साईडलाच डुबून जातात. पाण्याखाली बसायला मिळालं तर बेस्ट राहील. बघू काहीतरी करेन जुगाड. आज बाहेर आलो तर चपलाचं काय केलंय हे, नक्की उंदरांची कामं आहेत की अजून कोण आहे?
काय विषय हा? आज झोपलेलो, तब्येत थोडी डाऊन वाटते, त्याच्यामुळे आज काही करणार नाही आहे. बस आज आराम करेन, काय काम असेल तर उद्या करेन. आणि एक आमच्या घरासमोरची गोष्ट दाखवतो, वेट. हा बघा, इथून असा छान सनसेट दिसतो. त्याच्यासाठीच मला अशी माची बांधायची जेणेकरून मस्त शांत तिथे बसून असं सनसेट एन्जॉय करता येईल. पण ह्या तारा आता हे पोल नवीन टाकलेत ना, अगोदर नव्हते, फक्त झाडातून दिसायचं. ह्या तारा आता टाकल्यात. पण तिथून जर तिथे जर बनवली ना अशी माची तर छान दिसणार तिथनं सनसेट. मध्ये झाडं पण नाही आहेत, मग त्याच्या मागचा डोंगर जो आहे तो व्यवस्थित दिसणार तिथून. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की सिमेंटला पाणी पण मारायचं आहे आणि तिथपर्यंत पाईप पोचत नाही, त्याच्यामुळे आता हे बकेट घेऊन जावं लागतं आहे आणि पाणी मारावं लागतं आहे. आज करणार होतो हे काम पूर्ण, पण आज असं खूप वीक वीक वाटतंय, सो म्हटलं जाऊ दे, आज एक दिवस आराम करू, उद्या करू काय ते. हे बघ, असे पक्षी येतात इथे पाणी पिण्यासाठी आणि डुंबण्यासाठी. पी पी, मी काय नाही करत आहे, पी. हे बघा, इथून सगळं काम करून घेतलं आहे, आता सगळं म्हणजे साफ करून घेतलं. आज काही हेवी काम करणार नाही म्हटलं, सगळी बोली करून घेतली इथले. आज काहीच कामं केले नाही आहेत, बस इकडे तिकडे इकडे तिकडे फिरवण्यात वेळ घातला आहे आणि पाणी मारून घेतलं संध्याकाळचं, बस एवढंच काम केलं आज, बाकीचं काही काम केलेलं नाही आहे. सो चला आता तब्येत ठीक नाही आहे जरा थोडीशी, तर जेवण लवकर आवरतो म्हणजे लवकर मला झोपायला मिळेल. चला, बँडेज सुटलं आहे, ते नंतर बांधेन. हिला आता जेवायला दिलं चपाती आणि भाजी, आणि नंतर बँडेज करून टोपी घालून मग झोपायला देईन. जखम सुकली बऱ्यापैकी, टाकेही सुकलेत. उद्याचा एक दिवस थांबून परवा मग टाके काढायला घेऊन जाणार दाखवायला.
चला, मी पण माझं जेवण आवरलं आणि जरा शतपावली करायला बाहेर आलो. बरं वाटतं जरा जेवल्यावर जरा बाहेर फेरी मारायला. त्यात अशी फुलं वगैरे दिसली की जरा झोपायच्या आधी पण प्रसन्न वाटतं. सगळं आवरलं, आईला पण झोपवलं, मी पण जेवलो वगैरे. तर आता बाकी काय कामं नाही आहेत, तर आता झोपू, सगळं आवरलं आहे. तर आता जरा तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळे लवकरच झोपायचा विचार करतोय. चला, आता लवकरच हे काम पण चालू करायचं आहे इकडचं, कारण हे सगळं काढायचं लावायचं आहे. आणि तिथे काही स्टील ठेवलं आहे, त्याला पण साफ करून त्याला इथे छोटंसं असं काहीतरी बनवायचं आहे, चाललं आहे प्लॅनिंग, तिथेच बनवायचं. चला, मी पण आता झोपायला जातो, तुम्ही पण आराम करा. चला, bye bye, good night, sweet dream, take care.